तीन हजार नऊशे सत्याहत्तर बांगलादेशींनी खोटी कागदपत्र घेऊन जन्म प्रमाणपत्र घेतलंय. या सगळ्यांची चौकशी कारवाई होणार असं किरीट सोमय्या यांनी सांगितलंय. किरीट सोमय्या यांच्या तक्रारीवरून तहसीलदार यांनी पोलिसांकडे तक्रार केली आणि याबाबत मालेगाव पोलिसांनी दिनांक एकतीस एक दोन हजार पाच रोजी गुन्हा दाखल केलाय आणि त्यानुसार सय्यद साजिद, शबाना बानो, नजबा बानो या तिघांना जन्म प्रमाणपत्रासाठी खोटे कागदपत्र फसवणुकीसाठी अटक केली आहे. न्यायालयाने चार तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी ठोठावली आहे.
बांगलादेशी रोहिंग्या जन्म प्रमाणपत्र घोटाळा, मालेगाव पोलीस यांनी आता याचा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सय्यद साजिद, सबाना बानो, नजमा बानो या तीन लोकांची अटक केली गेली आहे. न्यायालयाने चार तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी ठोठावली आहे. तीन हजार नऊशे सत्याहत्तर बांगलादेशींनी असे खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र घेतले आहे. या सगळ्यांवर कारवाई होणार.
केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झालाय. प्रचंड अपेक्षा शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पावरून होत्या, परंतु शेतकऱ्यांच्या पदरी निराशा आली आहे. अर्थसंकल्पातून असं अपेक्षित होतं की प्रत्यक्ष उत्पादन खर्च जो शेतकऱ्यांना होतो त्याला पन्नास टक्के नफ्याने ऍड करून भावाच्या अनुषंगाने अपेक्षित होतं. हमी भावाप्रमाणे जर एखाद्या व्यापाऱ्यांनी माल खरेदी केला नाही तर त्या हमी भावाचा कठोर कायदा करणे अपेक्षित होतं. शिक्षेचा तो सुद्धा याच्यामध्ये केला गेलेला नाहीये. निर्यातीच्या खाजगी बाजारामध्ये भाव स्थिर करणं या गोष्टी करणं अपेक्षित होतं, परंतु ते यामध्ये कुठेही दिसून येत नाहीये. यामुळे आम्ही सगळे शेतकरी आजच्या अर्थसंकल्पावर निराश आहोत, असं वक्तव्य रविकांत तुपकर यांनी केलंय.
केंद्रीय अर्थसंकल्प आज जाहीर झाला. प्रचंड मोठ्या अपेक्षा शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पातून होत्या, परंतु शेतकऱ्यांच्या पदरी निराशा आलेली आहे. ठोस काही शेतकऱ्यांच्या दृष्टीने अर्थसंकल्पामध्ये झालेलं नाहीये. आम्हालाही अर्थसंकल्पातून असं अपेक्षित होतं की प्रत्यक्ष उत्पादन खर्च जो शेतकऱ्यांचा होतो त्याला पन्नास टक्के नफ्याने ऍड करून भाव भावाच्या अनुषंगानं तरतूद करणं अपेक्षित होतं. हमी भावाप्रमाणे जर एखाद्या व्यापाऱ्यांनी माल खरेदी केला नाही तर त्या हमी भावाचा कठोर कायदा करणं अपेक्षित होतं शिक्षेचा, तो सुद्धा याच्यामध्ये केला गेलेला नाहीये. दुसरं, प्रत्येक गाव तिथे गोडाऊन शेतमाल साठवण्यासाठी शेतकऱ्यांना, ते सुद्धा याच्याबद्दल याच्याबद्दल सुद्धा काही चर्चा या ठिकाणी झालेली नाहीये. शेतापर्यंत सिंचनाची सुविधा, सिंचनासाठी पाच वर्षाचा एक प्रोजेक्ट सरकारने हाती घेणं अपेक्षित होतं, ते सुद्धा नाही.
जीएम सोयाबीनला आपल्या देशात लावायला परवानगी मिळाली पाहिजे. जसं जीएम सोयाबीन अमेरिका ब्राझीलमध्ये चौवेचाळीस चाळीस क्विंटल पर्यंत उत्पादन तिथले शेतकरी घेतात आणि त्या जीएम सोयाबीनचं तेल आपल्या देशात हे आपल्याला खाऊ घालतात, पण जीएम सोयाबीन लावायला परवानगी आपल्याला देत नाही. तर नवं तंत्रज्ञानाच्या दृष्टीने या अर्थसंकल्पामध्ये काही तरतूद केल्या गेलेली नाही. शेतकरी कर्जमुक्त होणं अपेक्षित होता या अर्थसंकल्पामध्ये, पण तसंही काही त्या ठिकाणी केलेलं नाहीये. आणि कापसाच्या विविध जाती विकसित करणार असं ते म्हणाले, परंतु कापसाच्या भावाचं काय, सोयाबीनच्या भावाचं काय, या दृष्टीनं काही नाही. सरकार म्हणतं खरेदी आम्ही करणार कडधान्य आणि तेलबिया, परंतु फक्त या घोषणा आहेत. शंभर टक्के माल सरकार खरेदी करत नाही. त्याच्यामध्ये जाचक अटी घालणार, मॉइश्चरची अट घालणार, एवढाच माल आम्ही खरेदी करणार आणि व्यापारी शेतकऱ्यांचा माल घेऊन खरेदी केंद्रावर जाणार, अशा पद्धतीने हे उद्योग होतात. त्यामुळे या घोषणेला काही अर्थ नाही. शंभर जिल्हे त्या ठिकाणी कमी उत्पादनावाले कृषी विकास योजनेच्या अंतर्गत त्यांनी निवडले. देशामध्ये जिल्हे आहेत आठशे आणि तुम्ही शंभरच जिल्ह्यांवर फोकस करणार, मग बाकीचे शेतकऱ्यांनी काय करायचं? तर मला असं वाटतं की हा अर्थसंकल्प फक्त शेतकऱ्यांचं नाव कुठेतरी जोडायला लागतं म्हणून या दोन तीन घोषणा त्यांनी केल्या, पण यातून शेतकऱ्याच्या हातात काही लागणार नाही. घोषणा मोठमोठ्या आहेत, असं हेडलाईन मॅनेजमेंट त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या जीवनमानात फार काही सुधारणा होईल या आजच्या अर्थसंकल्पामुळे असं मला वाटत नाही. खरंच जर यांना शेतकऱ्यांच्या दृष्टीने काही करायचं होतं तर गाव तिथे प्रत्येक शेतामध्ये सिंचन, शेतमाल साठवणुकीचं केंद्र, प्रत्यक्ष उत्पादन खर्चाच्या पन्नास टक्के नफ्याप्रमाणे भाव, आयात निर्यातीच्या धोरणात बदल करून खाजगी बाजारामध्ये भाव स्थिर करणे, या गोष्टी करणं अपेक्षित होतं, परंतु ते यामध्ये कुठेही दिसून येत नाही. त्यामुळे आम्ही सगळे शेतकरी आजच्या अर्थसंकल्पावर निराश आहोत.
जळगावात जीबीएस आजार आढळलेल्या महिला रुग्णाची प्रकृती स्थिर असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात व्यवस्थित उपचार सुरू आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता लक्षणे दिसल्यास सरकारी रुग्णालयात तपासणीसाठी यावं अशी माहिती राज्याचे पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. राज्यभरात गुलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस आजाराचा पहिला रुग्ण जळगाव तालुक्यात आढळून आलाय. विशेष म्हणजे कुठलीही ट्रॅव्हल्स हिस्ट्री नसताना मात्र एका पंचेचाळीस वर्षीय महिलेला हा आजार झाल्याचं निष्पन्न झालंय. दरम्यान शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात वैद्यकीय पथकाच्या निगराणीखाली उपचार सुरू असलेल्या या महिलेच्या प्रकृतीची पाहणी करण्यासाठी जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात आले होते. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जीबीएस आजारासंदर्भात आरोग्य विभागाच्या तयारीचा देखील आढावा घेतल्याचं पाहायला मिळालंय.
भेट दिलेली आहे, पाहणी केलेली आहे, जे जी बी एसचा रुग्ण या ठिकाणी आढळून आला होता.
जी बी एसचं रुग्ण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आढळून आल्यावर त्याला ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि त्याची परिस्थिती अगदी चांगली आहे. सहा दिवसापासून त्याचा ॲडमिट करण्यात आलेलं आहे या ठिकाणी.
आणि त्यांची माहिती घेतली असता आता त्यांची तब्येत स्टेबल आहे.
सर, आरोग्य यंत्रणेला काही सूचना केल्या का या संदर्भात आपण?
हे बघा, ह्या आजाराच्या बाबतीमध्ये बऱ्याच लोकांना माहिती नाही, म्हणजे आमच्या सकट सगळ्यांना कोणाला माहीत नाही आहे. तर मी डॉक्टर साहेबांकडनं त्याची माहिती घेतली <clears throat> तर हा आजार जास्त करून पाण्यापासून जर उकळलेलं पाणी पिणं हे आता सध्याच्या का-, काळामध्ये गरजेचं आहे. पाणी चांगलं पिणं ही गरजेची आहे. त्याचबरोबर अन्न हे शिजवून खाणं, बा शिळं अन्न न खाणं, हात धुवून जेवण करणं, या सगळ्या गोष्टींचं जर पथ्य पाळलं तर आपण बऱ्यापैकी त्याच्यावर कंट्रोल करू शकतो. पण या गोष्टी आता जनतेनेसुद्धा पाळण्याची अत्यावश्यक गरज आहे. आपल्यालासुद्धा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल त्यांना आमची विनंती आहे की जनतेमध्ये याचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि जनता सावध व्हावी, याच्याकरता आपण सगळ्यांनी मदत करावी अशी आमची सरकार म्हणून विनंती आहे.
हो, काही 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 ठिकाणी जे आहे अ, दूषित पाणी पुरवठा होतोय, पाणी पुरवठा खात्याच्या वतीने काही याबद्दल
पाणी पुरवठा खातं पाणी पुरवठा
हे बघा, पाणी पुरवठा जिथून होतो तिथून पाणी पिलं की हा माणूस बाहेर पाणी पितो, कुठं शेतात जाऊन पाणी पितो, मजूर माणूस असला तर कुठल्या वेगळ्या ठिकाणाहून जाऊन पितो.
विशेष.
सगळ्याच ठिकाणी काही पाण्याच्या योजना नसतात. गावात पाण्याची योजना असणार ना, शेतात थोडी असणार. कुठे गेला तू गाव बाहेर गेला तर तिथे कुठल्या तरी हपक्याचं तो पाणी पिला तर ते तिथे काय करणार आपण? शेवटी पाण्याची योजना ही गावात असेल तर गोष्ट वेगळी ना. हा माणूस कुठे, आपण आता बा बारा ठिकाणी फिरतो दिवसभरात. आता मी सुद्धा खेड्यापाड्यावर जातो, एखाद्या ठिकाणी जर वाटलं तर पाण्याची तहान लागली, एखाद्या शेतात थांबून शेतकऱ्यापाशी आम्ही पण पाणी पिऊन घेतो. म्हणजे पाणी आपण जर नळद्वारे पाणी पिलेलं असेल आणि तिथे पावडर वगैरे टाकून जर हा विषय झाला असेल तर निश्चितपणाने ग्रामपंचायतीला आपण सूचना दिली आहे, क्लोरीन पावडर टाकणे, त्या ठिकाणी ब्लिचिंग पावडर टाकणे, या सगळ्या गोष्टी गावामध्ये स्वच्छतेकरता करणे, ह्या सगळ्या गोष्टी आपण सूचना दिलेल्या आहेत. पण तरीसुद्धा लोकांनीसुद्धा स्वतः काळजी घेणे अत्यावश्यक गरजेचे आहे.
भाऊ, सुदैवाने रुग्णवाढ नाही अजूनपर्यंत या आजाराची, पण जर समजा अ, येणाऱ्या काळात प्रिकॉशन म्हणून काही यंत्रसामुग्री, औषधी.
हे बघा, मी आता डॉक्टरांशी बोललो, त्यांनी या ठिकाणी आरक्षित केलेले आहेत बेड आणि त्याच्याकरता औषधीसुद्धा सरकार मोफत खर्च करते. जी एम सीच्या मार्फत सरकारला सरकारने सूचना दिलेल्या आहेत की एकही पैसा रुग्णाला इथे लागणार नाही.
भाऊ, आज अर्थसंकल्प सादर झालेला आहे, कसं पाहताय तुम्ही? काही की हाईट्स तुम्ही ऐकले असतील याच्यामधले.
किसान कार्डामध्ये जवळपास सात कोटी शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे, त्याची मर्यादासुद्धा वाढवलेली आहे. महिला सक्षमीकरणाकरताच्या सुद्धा योजना बऱ्याच या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की ज्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कॅन्सर रुग्णालय करण्याची घोषणा सरकारने या ठिकाणी केलेली आहे. आणि आपण बघत असाल की महाराष्ट्राला दीड लाख कोटी रुपये मोदी सरकारने, केंद्र सरकारने या ठिकाणी दिलेले आहे. मला तरी असं वाटतं की सर्वसमावेशक हा अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राला मोठा वाटा मिळालेला आहे.
किती गुण द्याल भाऊ दहा पैकी अर्थसंकल्पाला?
मी दहापैकी नऊ गुण देईल.
भाऊ, एक दुसरा विषय होता, जितेंद्र आव्हाडांनी सध्या जो शालेय पोषण आहारामधला जो अंडी होती ते सकस आहार बंद केला, त्यावरून त्यांनी निशाणा साधलेला आहे की एकी एकीकडे शाकाहार विरुद्ध मांसाहार अशा पद्धतीने हे सारं वाद रंगवला जातो.
भाऊ.
कसं पाहता त्यांच्या टीकेला?
हे बघा, आता का अंडी कोणत्या सीझनमध्ये खावी याचाही विषय डोक्याच्या समोर येतो. अंडी जर हिवाळ्यात खाल्ली तर बच्चूंना ती पचते, पण अंडी एखाद्या वेळेस उन्हाळ्यात खाल्ली तर बच्चूंना ती एखाद्या वेळेस पचत नाही. या सगळ्या मेडिकलच्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये वाद न करता सकस आहार, माझं तर म्हणणं आहे की केळीचा फळ, केळी हे जे फळ आहे हे त्याचा समावेश करावा हे विधानसभेमध्ये मी पन्नास वेळेस मांडलं आहे. त्याच्यामुळे केळीचे जे अप पडणारे भाव आहेत ते पण थांबतील आणि केळी डॉक्टरांकडे गेले तर बच्चूला केळी खाऊ घाला हे कायम डॉक्टरांकडनं आपण ऐकत असतो. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की या गोष्टीला चर्चा न करता निर्णय घेण्याकरता सर्व पक्षांनी याचा विचार केला पाहिजे आणि योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.
पोषण आहारात अंड्याच्या ऐवजी प- केळी हा पूरक अ, त्याला पर्याय ठरू शकतो का?
हे बघा, पर्याय ठरेल की नाही ठरेल हा विषय वेगळा आहे, पण केळी हा सकस आहे हे मी सांगत नाही, हे डॉक्टर सांगतात. मी डॉक्टर नाही आहे, पण आपणही आपल्या घरात लहान बच्चू असला तर आपण केळी खाऊ घाला हे डॉक्टरांची पहिली सल्ला असते. मग शाकाहार आला तर तिथे वाद येत नाही, मांसाहार आला तर वाद नाही. ज्याला वाटतं अंडी खावी त्यांनी अंडी खावी, ज्याला वाटतं केळी खायची त्यांनी केळी खावी. ओके.
जालन्यात पालकमंत्र्यांच्या बैठकी बाहेर शेतकऱ्याने रुमालाने गळफास घेण्याचा प्रयत्न केलाय. अप्पासाहेब कदम असं या शेतकऱ्याचं नाव आहे. दोन वर्षांपासून शेतीचा प्रश्न निकाली निघत नसल्याने तो शेतकरी पालकमंत्र्यांना भेटण्यासाठी आला होता. मात्र पोलिसांनी त्याला बाहेर जाण्यास सांगितलं असता त्याने रुमालाने फाशी घेण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान त्या शेतकऱ्याला पोलिसांनी कार्यालयाबाहेर घेऊन आलेत.
मी डॉक्टर अप्पासाहेब ओंकारराव कदम, गाव माझं धानोरा आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य सभापती आहे मी.
बूम खाली गेले,
मी मी गेले अडीच वर्ष झालेले माझ्या विरेगाव शहरामध्ये तीनशे सत्तावीस गट नंबर आहे, त्याच्यामधून दोनशे बावीस राज्यमार्ग गेलेला आहे आणि त्या राज्यमार्गामध्ये माझी व माझ्या चुलत भावाची जमीन गेलेली.
पलीकडले पलीकडले.
तर माझ्या चुलत भावाने ती तिथे जमीन नसताना ती रजिस्ट्री केली आणि रजिस्ट्री करून ह्या इथं तहसीलदार मॅडमनं तिचा फेरसुद्धा घेतला
नाही, आता जे आहे ना पोलिसांसोबत
सरकारी जमिनीचा. तर हो ना, तर त्याच्या संदर्भामध्ये ही जमीन कोणाच्या शेतातून गेलेली आहे हे सुचत नाही, निष्पन्न होत नाही. म्हणून ते मागणीसाठी मी गेले अडीच वर्ष झालेले कमिशनर कलेक्टर यांच्या बरोबर बसलो, चर्चा झाली, आजपर्यंत काही निष्पन्न झालं नाही. म्हणून मी सव्वीस जानेवारीला मी पत्र दिलं होतं की सन्माननीय पल पालकमंत्री महोदयाला भेटायचं. तर पोलिसांना मला सव्वीस जानेवारी दिवशी आत्मदहनाचा इशारा होता, पण त्यांनी मला समजूत घातली आणि म्हणले भेट घालून देतो आणि सव्वीस जानेवारीला भेटसुद्धा होऊ दिली नाही. आणि नंतर म्हणले एक तारखेला आज आलो, आज आलो तर मी तिथं चर्चा करायला लागलो तर या पी एस आयनं मला धक्काबुक्की करून बाहेर काढलं आणि भेटन नाही तर नाही भेटन अशा अरेरावीची भाषा केली. माझं मत असं आहे की शेतकऱ्याच्या जमीन तुम्ही एकोणीसशे बहात्तरला घेतल्या, पैसा तर दिला नाही पण त्याचे भांडणं लावून दिले आणि त्या कोणा शेतातून गेल्या हे काही निष्पन्न होत नाही. माझी विनंती आहे सरकारला की ज्यांच्या ज्यांच्या जमीन एकोणीसशे बहात्तरला घेतलेल्या आहे त्यांच्या किमान त्या सातबारावरून कमी करण्यात यावं की जेणेकरून त्यांच्या भावात आपसमध्ये झगडे होणार नाही आणि त्याला ते वैती करायला सोपं पडेल. आणि हे जर नाही केलं तर आता ते संबंधित पोलीस मला म्हणलेले भेट घालून देतो, जर नाही भेट घालून दिला तर मी आता कार्यक्रम संपल्यानंतर त्यांच्या गाडीच्या उभं समोर उभा राहून फाशी घेणार आहे.
बेकायदेशीररित्या भारतात वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी विरोधात कल्याण पोलीस उपायुक्तांनी दंड थोपटलेत. कल्याण डोंबिवलीमधील सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील हॉटेल व्यावसायिक, lodging, boarding, labour contractor, builders, ठेकेदार सोसायट्यांना संबंधित ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांची, कामगारांची माहिती पोलीस ठाण्याला देण्याचा आदेश देण्यात आलेत. माहिती लपवल्यास संबंधित ठिकाणी बांगलादेशी मजूर कामगार आढळल्यास संबंधित व्यावसायिक, ठेकेदार, सोसायटी विरोधात देखील कठोर कारवाई करण्यात येईल असा इशाराच पोलिसांनी दिलाय.
महाराष्ट्र शासनाने दिनांक तेरा जानेवारीचे जो शंभर दिवसाचा कृती आराखड्याचा कालबद्ध कार्यक्रमाबद्दलचं जे परिपत्रक काढलं होतं त्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सोळा जानेवारीला ठाणे पोलीस आयुक्तालयाचं परिपत्रक काढून सर्व पोलीस आयुक्तालयातील रिजन, झोन आणि पोलीस स्टेशन यांना कारवाई करण्याबाबत विविध हेडखाली कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यामध्ये परकीय नागरिक आणि त्यातल्या त्यात बांगलादेशी जे नागरिक जे बेकायदेशीररित्या वास्तव्य करून थांबत आहेत तर यांचा शोध घेण्याबाबत मोहीम राबवण्याबाबत सूचना केल्या आहेत. तर त्याच्या अनुषंगाने महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन यांनी दोन गुन्हे दाखल करून जवळजवळ पाच बांगलादेशी महिला नागरिकांना पकडलेले आहे. आणि त्यामध्ये अजून सतर्कतेने शोध घेण्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये म्हणजे आमच्या पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमध्ये आम्ही हॉटेल, बार, लॉजेस, त्याच्यानंतर सोसायट्या, त्याच्यानंतर लेबर कॉन्ट्रॅक्टर, कॅटरिंगचे कॉन्ट्रॅक्टर, बांधकाम व्यावसायिक, त्याच्यानंतर फळभाज्या, कोंबडी विक्रेते, ज्या ज्या ठिकाणी या बांगलादेशी नागरिकांचं वास्तव्य असू शकतं तर त्या ठिकाणी आम्ही संबंधिताची मिटिंग बोलून घेऊन त्यांना आम्ही नोटीस पण दिलेल्या आहेत आणि त्याच्या अनुषंगाने जी काही माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.